भारतीय लष्कराच्या पाकिस्तान विरुद्धच्या यशस्वी ऑपरेशन सिंदूर कारवाईचा गौरव आणि भारतीय लष्कराच्या समर्थनार्थ महायुती सरकारकडून राज्यभरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. आज अंबरनाथमध्ये देखील भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. बीजेपी कार्यालयापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक व त्यानंतर डोंबिवलीपर्यंत ट्रेनने प्रवास करत श्री गणेश मंदिरापासून ते घरडा सर्कलपर्यंत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली बाजीप्रभू चौक येथून तिरंगा यात्रा फडके रस्त्यावरील गणेश मंदिर येथे आली. तिथून मदन ठाकरे चौक, टिळक रस्ता, कल्याण रस्ता मार्गे पाथर्ली येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कॅप्टन संचान स्मारक यात्रेचा समारोप झाला. हजारो डोंबिवलीकर या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. भाजपचे कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, भाजप आमदार सुलभा गायकवाड, शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे, भाजपचे कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब, भाजप डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मितेश पेनकर, maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, अंबरनाथ पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, प्रजेश तेलंगे आणि अनेक भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की, भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम. माता की.
यावेळी सगळ्यांनी तिरंगा रॅलीत हातात तिरंगा झेंडा घेऊन सहभागी झाले. यावेळी देशभक्तीपर गीते लावण्यात आली होती. तसेच नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. या रॅलीमुळे संपूर्ण वातावरण तिरंगामय झाल्याचं पाहायला मिळालं. रविवार असल्याने विविध स्तरातील नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांविरुद्ध भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर कारवाईमुळे भारताच्या लष्करी शक्तीचे सामर्थ्य जगाने पाहिले. पाकिस्तानने कितीही कोणत्याही वल्गना केल्या तरी आमच्या देशात राहून आम्ही तुमच्या दहशतवाद्यांचा खात्मा करू शकतो, हे ऑपरेशन सिंदूर कारवाईने दाखवून दिले, असे भाजपचे कार्याध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितले.
भारतीय सैन्याने केलेला पराक्रम, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जे सिंदूरच्या नावाने जे ऑपरेशन पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या विरोधात झालं, या पराक्रमाच्या पाठीमागे आणि हा दहशतवाद हा समूळ उपटून काढला पाहिजे म्हणून पूर्ण संपूर्ण देश हा सैन्याच्या पाठीमागे उभा आहे हे सांगण्यासाठी सर्व ठिकाणी या रॅली निघत आहेत. डोंबिवली शहरामध्ये सुद्धा आज ही रॅली निघाली आहे. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असं काम भारतीय सैन्य करत आहे आणि आम्हाही सर्वांना भारतीय म्हणून या सगळ्या गोष्टीचा खूप खूप अभिमान. दहशतवादाच्या विरुद्ध संपूर्ण जग एकत्र झालेलं आहे, त्यामुळे या दहशतवाद हा यानंतरच्या काळात आणि ह्या अतिरेकी कारवाया या संपूर्ण जगामध्ये होता कामा नये म्हणून सर्व जग हे एकत्र झालं आहे. त्यामुळे भारताला हा जो पाठिंबा मिळतोय तो त्यामुळेच मिळतो.